परभणीत संविधानाची प्रतिकृती तोडण्याचा देशद्रोही संविधान द्रोही आरोपीस फाशी देण्यात यावी व कठोरात कठोर शिक्षा व्हावी याकरिता आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी महिला अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि महिला स्वाभिमानी समिती चांदवड यांच्या वतीने चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आले. सर्वप्रथम सर्व महिलांनी आंबेडकर पुतळ्यासमोर जमा होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पमालिका अर्पण करून वंदन केले. दलित समाजातील दलित बांधव व कार्यकर्ते तसेच महिला भगिनी या घरात घुसून जबरदस्त पद्धतीने मारहाण करून अमानुष असे कृत्य केले आहे. त्याचप्रमाणे नेहमीच दलित बौद्ध समाजातील तरुणांना, महिलांना जाणीवपूर्वक लक्ष्य म्हणून अमानुषपणे मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निलंबित करावे व नेहमीच समाजावर होणारे विविध अन्याय अत्याचार त्वरित थांबवावे. या सदर घटनेच्या पाठीमागे असणाऱ्या मास्टरमाइंड आरोपींना कठोर शासन व्हावे, अन्यथा महिला अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि महिला स्वाभिमानी समिती चांदवडतर्फे अन्यायासाठी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल व होणारा परिणाम पक्षपाती, जातीपाती, हिंसाचारी, मनुवादी, हुकुमशाहीवादी, अन्याय कार्यकर्ते, पोलीस प्रशासन जबाबदार राहील असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी प्रतिभा साळवे, अलका बनकर, सरस्वती बनकर, सिंधुताई लोखंडे, अनिता केदारे, वंदना अहिरे, रेखा अहिरे, मनीषा जाधव, अनिता जाधव, राजश्री जाधव, बेबीताई जाधव, कमलाताई आढाव, मंगलाताई, सुलोचनाताई भडांगे, प्रज्ञा भडांगे आदी उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.